युती होईल ना होईल, खूप मोठा संभ्रम आहे शहरामध्ये Mahayuti च्या संदर्भात.
सोलापूर महापालिकेची निवडणूक पंधरा आणि सोळा जानेवारीला मतदान आहे. आपल्याला तेवीस तारखेपासून अर्ज भरायचे आहेत आणि म्हणून आपल्या सोलापूर महापालिकेची शिवसेनेचे उमेदवारांच्या मुलाखती, कोण कोण इच्छुक उमेदवार आहेत, त्यांच्याबाबतचे कुठल्या कुठल्या प्रभागामध्ये कोणाकोणाची ताकद आहे आणि मग आपण कशी निवडणूक केली पाहिजे, म्हणून आम्ही जिल्ह्यातले सिनियर जे आमचे माजी आमदार आहेत, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख आहेत, माजी नगरसेवक आहेत, माजी पदाधिकारी आहेत, आजी माजी सगळ्या पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन आजची मीटिंग लावलेली आहे. आणि त्याच्यामध्ये शिंदे साहेबांनी सांगितले जिथे जिथे सौजन्यपूर्ण युती होईल तिथे युती करायचीच आहे. आणि युती करत असताना मुळातच आम्ही सत्तेत युतीमध्ये आहोत. कधी कधी सत्तेतनं एकामेकाचा अंदाजानं ताकद वाढत असते की आपल्याला युती व्हायला पाहिजे, युतीत आपण लढलं पाहिजे. शिवसेना आणि बी जे पीची नैसर्गिक युती आहे. आम्ही सन्मानपूर्वक युती झाल्यानंतर आम्ही युतीत लढणारच आहोत. अगदी जर युती नाही झाली तर त्याच्यामध्ये स्वबळामध्ये लढण्याची सुद्धा ताकद आपल्या शिवसैनिकांच्यामध्ये आहे.
साहेब, एकशे दोन जागा आहेत सोलापूर महापालिकेत, मात्र इच्छुकांची जी संख्या
पन्नास टक्के पन्नास टक्के म्हणतोय, एकशे दोन जागा असेल तर एकावन्न टक्क्यांनी आम्ही आम्ही बाकीच्या एकावन्न ठिकाणी आमचे उमेदवार थांबवण्यात येतील, आम्ही एकावन्न टक्के जागा त्या ठिकाणी लढू. आणि त्याच्यानंतर शिंदेसाहेब वरिष्ठ निर्णय घेणार आहेत, त्या निर्णयामध्ये काय वरिष्ठ जे ठरवतील ती युती आमच्या सगळ्या शिवसैनिकांना मान्य असेल.
सत्तेतला घटक पक्ष असताना सुद्धा भाजपा मागं शिवसेना फरफटत जाते असं वाटत नाही मग याच्यामुळे सन्मानजनक युती म्हणजे काय म्हणजे?
सन्मानजनक युती म्हणजे ते जर पन्नास टक्के आपण झालं तर पन्नास टक्केमध्ये राहू. अगदी शेवटला त्याच्यामध्ये कुठेतरी वरखाली होत आहे. आम्ही असं म्हणत नाही की पन्नास टक्के त्याच्यामध्ये होत असताना आमची मागणी असेल, युतीशी बोलत असताना आम्हाला पन्नास टक्केपर्यंत त्या ठिकाणी झालं पाहिजे.
पण आपल्याकडून काय प्रयत्न सुरू आहेत का युतीसाठी आता?
आमच्याकडून सगळे प्रयत्न सुरू आहेत, त्याच्यातून बोलणी शेवटला वरिष्ठ होणार आहेत. आज एकंदरीत सोलापूर महापालिकेची जी वाढण्याची माहिती पाहिजे त्यासाठी आम्ही आज मीटिंग घेतलेली आहे. आजच्या मीटिंगमध्ये त्याप्रमाणे एकत्रित माहिती घेऊ, सगळ्या वरिष्ठांना सगळ्यांना बोलवलेलं आहे आणि ती एकत्रित माहिती घेऊन ज्या वरती कळवली जाईल.
समजा युती नाहीच झाली तर शिवसेनेची भूमिका काय असेल?
युती नाही झाली तर शंभर टक्के एकशे दोनचे एकशे दोन जागा शिवसैनिकांच्या ताकदीवरती लढू.
राष्ट्रवादीसोबत काय जाण्याचा विचार Ajit Pawar आंसोबत?
त्याच्याबाबतचा निर्णय वरिष्ठ घेतील, कोण कुणाबरोबर जायचं. अजून अर्ज भरण्याचा अजून वेळ आहे, आजच कुठे ते सुरुवात होते त्याप्रमाणे होईल.
त्यांना न्याय देणं एका वेळेस शक्य होणार नाही अशी आत्ताची सध्याची स्थिती आहे. काय नेमकी मागणी आहे, किती जागांची मागणी आपण करताय?
म्हणजे एकशे दोन जागेमध्ये प्रत्येक पक्षाकडे नगरसेवक होण्यासाठी प्रत्येकाची ओढ लागलेली असते. बऱ्याचशा नगरसेवकांनी त्या बाराशेमध्ये त्यांच्यातले काही अर्ज आमच्याकडे भरले असतील, आमच्यातले जाऊन तिकडे काही भरले असतील. अशा याद्या हजार बाराशे पंधराशे सांगितले जातात.
आमच्याकडे आकडा फार मोठा आलेला आहे. आता एका एका प्रभागामध्ये पंधरा पंधरा वीस वीस जण इच्छुक झालेले आहेत. जागा तर चारच आहेत, परत त्या कॅटेगरीमध्ये ते बसले पाहिजेत. आणि म्हणून सगळा सारासार विचार करून ही संपूर्ण सोलापूर जिल्ह्याची माहिती आम्ही सगळ्या वरिष्ठांना घेऊन क-, घे-, क-, घेतोय. आणि त्याच्यामध्ये आम्ही संपूर्ण वरिष्ठ, माजी आजी माजी आमदार, आजी माजी जिल्हा प्रमुख, नगरसेवक, शहर प्रमुख यांना घेऊन त्याच्यामध्ये आम्हाला कसं काय त्याच्या निवडणूक त्याच्यामध्ये करता येईल त्यासाठी एक आम्ही कोर कमिटी करतोय. ती कोर कमिटी आमची ठरवेल. आमची कोर कमिटी राष्ट्रवादी प-, पक्ष जो सत्तेमध्ये आहे, भारतीय जनता पक्ष सत्तेमध्ये आहे, जे जिल्ह्यातले पदाधिकारी आहेत तिन्ही प-, पक्षाचे, त्याच्याशी समन्वयाने बोलतील आणि त्याच्याबाबतची माहिती वरती वरिष्ठांना कळवली जाईल.
नाही, आपण काही जा जागांची मागणी काही केली का?
सत्ते.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.